नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
लातूरमधील वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या अलिशान बंगल्याचं काम थांबवलं आहे. नेमकं काय घडलं? वाल्मिक कराडच्या संपत्तीविषयी खुलासे केल्यानंतर त्याच्या पत्नीच्या नावावर मुंबई, पुणे, सोलापूर, बीड आणि आता लातूरमध्ये कोट्यावधीची मालमत्ता असल्याचं समोर आलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि दोन कोटी खंडणी घेतल्याचा आरोप असणाऱ्या वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दलचे नवे नवे खुलासे दररोज समोर येत आहेत. वाल्मिक कराडच्या पहिल्या पत्नीपेक्षा दुसरीच्या नावे चौपट संपत्ती असल्याचं समोर आलंय. वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे साडेसतरा कोटी रुपयांची मालमत्ता आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली होती. पुणे, सोलापूर, बीड जिल्ह्यात कोट्यावधींच्या प्रॉपर्टीज ज्योती मंगल जाधवच्या नावाने असल्याचं उघडकीस झाल्यानंतर लातूरमध्ये वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावाने अलिशान बंगला, कोट्यावधींची प्रॉपर्टी असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे संतोष देशमुख प्रकरणास सुरुवात झाल्यानंतर या अलिशान बंगल्याचं बांधकाम थांबवण्यात आलं आहे. लातूर शहर महानगरपालिका हद्दीतील न्यू सरस्वती कॉलनी या भागात हा अलिशान बंगला असल्याचं समोर आलं आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा ठपका असणाऱ्या वाल्मिक कराडवर दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यांसह हत्या प्रकरणात हा संबंध असल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराडच्या संपत्तीविषयी खुलासे झाल्यानंतर त्याच्या पत्नीच्या नावावर मुंबई, पुणे, सोलापूर, बीड आणि आता लातूरमध्ये कोट्यावधींची मालमत्ता असल्याचं समोर आलं आहे. वाल्मिक कराडची पहिली पत्नी वाल्मिक कराडची पहिली पत्नी मंजिरीच्या नावावर सव्वा चार कोटी रुपयांची मालमत्ता आहे, तर दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नावे साडेसतरा कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचं समोर आलंय. दोन्ही पत्नींच्या नावे साधारण पावणे बावीस कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचं आत्तापर्यंत उघड झालं आहे. पुण्यात तीन ठिकाणी प्लॉट, ऑफिस खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावावर बीडच्या मांजरखुब्या परिसरात नऊ एकर जमीन आहे. फर्ग्युसन महाविद्यालयासमोर असणाऱ्या इमारतीत दोन ऑफिस आहेत. मांजरकुंब्यात नऊ एकर, पुण्यात तीन ठिकाणी प्लॉट, ऑफिस खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावावर बीडच्या मांजरखुबा परिसरात नऊ एकर जमीन आहे. फर्ग्युसन महाविद्यालयासमोर असणारे इमारतीत दोन ऑफिस स्पेसेस आहेत. हडपसरमधील अमनोरा टाउनशिपमध्ये अलिशान प्लॉट, खराडीमधील मेरा ग्रीन्स विला सोसायटीत पावणे दोन कोटी रुपयांचा फ्लॅट, सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत पस्तीस एकर जमीन आणि आता लातूरच्या सरस्वती कॉलनीमध्ये अलिशान बंगला असल्याचं समोर आले आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल.
लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.